गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव, जो की फक्त धार्मिक नाही तर आर्थिक आणि राजकारणिक महत्त्वसुद्धा बाळगतो. एक असा उत्सव ज्याने आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये खूप मोठे योगदान दिले आहे, म्हणजेच आपल्या सर्वांचा गणेश उत्सव. या ह्याच गणेश उत्सवाचा इतिहास आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे अनुज कदम आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, गणेश उत्सवाचं सर्वात पहिलं मेन्शन भेटतं ते म्हणजे two hundred and fifty B C एमध्ये, जेव्हा मौर्यन एम्पायरचे सम्राट अशोक यांचे पूर्ण भारतावर राज्य होते, तेव्हा त्यांनी गजाता नावाच्या एका सणाला सुरुवात केली, ज्याचा अर्थ होतो the supreme elephant God, म्हणजेच आपले श्री गणेश. हाच सण हळूहळू करून पाचव्या ते सहाव्या शतकापर्यंत पूर्ण एशियाच्या खंडात पसरला होता. हा Pakistan, Afghanistan, Tibet, China, Japan आणि पूर्ण साऊथ ईस्ट एशियापर्यंत पसरला होता. आजही त्याचे ट्रेसेस आपल्याला ह्या कंट्रीजमध्ये भेटतात आणि आजही त्या देशांमध्ये हा सण साजरा केला जातो. परंतु सातव्या शतकामध्ये मुघलांसारख्या आक्रमक ताकदींनी भारतामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी आपल्या संस्कृतीचा विध्वंस करायला सुरुवात केली. त्यांनी आपले अनेक मंदिरं तोडली, मंदिरातल्या मूर्तींचे चेहरे तोडले, आपल्या ग्रंथांना जाळले आणि आपल्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीपासून पूर्णपणे वेगळा करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्यात ते काही यशस्वी ठरू नाही शकले, कारण पुन्हा एकदा सतराव्या शतकात महाराष्ट्रातील पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाचा एक वादळ जन्मला होता, ज्याने की आपल्या हातात भगवा घेऊन पूर्ण मुघलशाहीला हलवले होते आणि भारतामध्ये मुघलशाहीला पराभूत करून पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेनंतर पुन्हा एकदा गणेश उत्सवाची सुरुवात केली. यापूर्वी जेवढे काही राजा महाराजा होते ते फक्त गणेश चतुर्थीला एक सण म्हणून साजरा करत होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी या सणाला एक प्रॉपर उत्सवाचा स्वरूप दिला. हाच उत्सव पुढील एकशे पाच वर्ष पेशव्यांनी चालू ठेवला, त्याच भक्तीने, त्याच भावाने आणि त्याच श्रद्धेने. परंतु अठराशे सतरा आणि अठराशे अठरामधील थर्ड अँग्लो मराठा वॉरमध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि मराठ्यांच्या शासनाखाली जेवढी काही जमीन होती ती ब्रिटिशर्सनी पूर बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये मिळवली. ब्रिटिशर्सनी सुद्धा मुघल आक्रमणकाऱ्यांसारखेच स्ट्रॅटेजी वापरली. त्यांनीसुद्धा आपल्या कल्चरचा विध्वंस करायला सुरू केला. त्यांनी आपल्या भारतातील गुरुकुल सिस्टम्स बंद केले, भारतामध्ये साजरे होणारे अनेक सणांवरती बॅन आणला आणि त्याच कारणामुळे एका भव्य दिव्य प्रकारे साजरा होणारा गणेश उत्सव फक्त काही घरांपुरताच मर्यादित झाला होता. परंतु अठराशे सत्तावन्नच्या इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्सनंतर अनेक फ्रीडम फायटर्स, अनेक स्वातंत्र्य सेनानी हे पुढे येऊ लागले आणि एटीन फिफ्टी सेवनच्या आदल्या वर्षी म्हणजेच अठराशे छप्पन्न साली एका ब्राह्मण परिवारामध्ये जन्म झाला होता, ते म्हणजे बाळ गंगाधर टिळक यांचा. बाळ गंगाधर टिळक किंवा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी आपली डिग्री बॉम्बेमधून पूर्ण केली आणि अठराशे एकोणऐंशीमध्ये आपल्या पॉलिटिकल करिअरची सुरुवात केली. लोकमान्य टिळक हे खूप ॲग्रेसिव्ह लीडर होते आणि आपले विचार जनमानसापर्यंत पोचावे म्हणून त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये दोन न्यूजपेपरची सुरुवात केली, ज्याचे नाव होते केसरी आणि मराठा. केसरी हा वर्तमानपत्र मराठीत होता, तर मराठा हा वर्तमानपत्र इंग्रजीत होता. यामार्फत ते आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवत आणि इंग्रजी शासनाचे चुकीचे कार्य सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवत. आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापना झाली ती म्हणजे I N सीची, म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसची. इंडियन नॅशनल काँग्रेसनी त्यानंतर पुढील अनेक महिन्यांपर्यंत अनेक रॅलीज काढल्या आणि इंग्रजी शासनाच्या विरोधात बोलू लागले. परंतु अठराशे सत्तावन्नच्या लढाईमुळे इंग्रजांना हे खूप चांगल्यापणे माहिती होते की हे भारतीय पुन्हा एकदा आपल्या विरोधात रिव्हॉल्ट करतील, कारण पब्लिक गॅदरिंग एक एकमात्र असे मार्ग होते ज्याच्यातर्फे अनेक स्वातंत्र्य सेनानी आपले विचार जनमानसापर्यंत पोहोचू शकत होते आणि इंग्रजांच्या विरोधात क्रांती आणू शकत होते. परंतु या कायद्यानंतरसुद्धा अनेक धार्मिक महोत्सव जसे की मोहरम या याच्या कालावधीत अनेक मुस्लिम आणि हिंदू एकत्र येऊन आपल्या पॉलिटिकल आयडिओलॉजीबद्दल डिस्कशन करत होते. परंतु ब्रिटिशर्सच्या डिवाइड अँड रूल पॉलिसीमुळे अठराव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच भारतामध्ये अनेक हिंदू मुस्लिम दंगे होऊ लागले आणि ह्याच दंग्यांमुळे हिंदूंनी मोहरमसारख्या सणांमध्ये पार्टिसिपेशन कमी केले आणि पब्लिक गॅदरिंगला पुन्हा एकदा एक पूर्णविराम लागला. बाळ गंगाधर टिळक यांनी या गोष्टीची नोंद घेतली आणि त्यांनी हा विचार केला की जर असंच चालत राहिलं तर जेवढे काही भारतामध्ये हिंदू आहेत ते पूर्णपणे या स्वातंत्र्याच्या लढाईपासून कट ऑफ होतील आणि ते स्वातंत्र्याच्या या लढाईमध्ये आपल्या आपल्याला साथ देऊ शकणार नाहीत. म्हणून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे चौऱ्याण्णव सालीपासूनच रायगडमध्ये शिवजयंतीसारखे उत्सव मोठ्या स्केलमध्ये साजरा करायला सुरू केले. त्याच काळी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेश उत्सवाची सुरुवात पुण्यामध्ये केली आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी हा उत्सव हा एक कॉर्पोरेट फेस्टिवलमधून साजरा करू करायला सुरुवात केला. त्यांनी महाराष्ट्रामध्ये अशा अनेक कम्युनिटीज बांधल्या जे की हा ग गणेश उत्सव एका खूप मोठ्या भव्य प्रकारे साजरा करू शकतील आणि ह्या गणेश उत्सवाला एक पब्लिक गॅदरिंगचं स्वरूप दिलं. या गणेश उत्सवामध्ये लोक फक्त धार्मिक कार्यासाठी नाही येत, तर भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये योगदान देण्यासाठी सुद्धा येऊ लागले. या गणेश उत्सवाच्या पब्लिक गॅदरिंगमध्ये अनेक स्वातंत्र्य सेनानी आपले भाषण देऊ लागले, आपल्या आयडिओलॉजीज जनमानसापर्यंत पोहोचवू लागले आणि ह्याच गणेश उत्सवाच्या एका भाषणामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं आयकॉनिक स्टेटमेंट म्हणजेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, तोही ह्याच गणेश उत्सवाच्या सहसंमेलनाच्या एका भाषणामधूनच आला होता. तर अशा प्रकारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी या उत्सवाची पुनर्स्थापना केली आणि आपल्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान दिले. आणि अशाच प्रकारे हा उत्सव खूप मोठा होत गेला आणि आज हा महाराष्ट्रात साजरा होणारा सर्वात मोठा उत्सव आहे. आज हा गणेश उत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा उत्सव आहे. या दहा दिवसामध्ये फक्त आणि फक्त मुंबईसारख्या शहरामध्ये एक लाख करोडहून अधिक व्यवसायाची उत्पत्ती होते, जे की I P एलच्या या बिझनेस टर्नओव्हरपेक्षा सिक्स पॉईंट फाईव्ह टाइम्स जास्त आहे. तर मुंबईनंतर आपण जाऊयात ते म्हणजे नाशिकमध्ये. नाशिकमधील पंचवटी फ्लू फ्लावर मार्केट, जो की दिवसाला दोन टनहून अधिक फुलांची विक्री करतो, त्याच फुलांची डिमांड या दहा दिवसांमध्ये इंटू टू टाइम्स होते आणि दोनशे रायनोसच्या वजना एवढी फुलं या दहा दिवसांच्या कालावधीत विकली जातात. हा गणेशोत्सव फक्त फुलां आणि स्वीट्सपर्यंत मर्यादित नाही आहे. त्या काही गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपण आपल्या घरात आणून स्थापित करतो, त्या मूर्त्या त्या मूर्त्या बनवणारे मूर्तिकार ह्या दहा दिवसांच्या ह्या कालावधीत सहाशे करोडहून अधिक व्यवसायाची उत्पत्ती करतात. या कालावधीत फक्त महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस लाख गणेश गणपती बाप्पाच्या मूर्त्यांची उत्पत्ती होते. याच सर्व गोष्टींपासून तुम्ही हा अंदाजा लावू शकता की आपला हा गणेशोत्सव किती महत्त्वपूर्ण आर्थिक महत्त्व बाळगतो, किती महत्त्वपूर्ण धार्मिक महत्त्व बाळगतो आणि हा गणेशोत्सव किती मोठ्या प्रमाणात, किती मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.